थांब ना, मामू चालला ना, मामू गेल्यानंतर करशील.
चलो माई, Bye bye.
Bye कर मामूला.
हे घे, धुवायला टाक माई.
रडत आहे.
धुवायला टाक.
घे ना, पकड.
याला काय झालं?
नंतर येतात, ठीक आहे, नंतर येतात. आता मामूला जाऊ द्यायचं.
नाही ते काय,
ओके. लूज होईल तर फिरवून दाखवू नको तिला.
अरे यार लूजच होऊ नाही, टाईट करत.
आतून फिरवा लागेल, तसं नाही होत.
चलो बाय.
अभी कैसन अभी कैसन रे. मामू चालला म्हणून एवढे अश्रू वाहत आहे गो माझे बाळाचे. नाही बाळा, नाही रडू नाही. येते ना मामू, पटकन येते, पटकन ये रे मामू, पटकन ये, ठीक आहे.
हो. हो हो. ए माई, हे काय आहे पाय इकडे पाय, इथं खाली लिहून आहे पाय.
वो मत दे रे बाबा, वो रख.
कुणाचं आहे हे? मम्मीचं आहे, मम्मीचं. मम्मी लिहिली पाय, वाच.
फाडून टाकेल तू, तोच देताय का हातात? मामू गावाला चालला ना बाळा, मामूला बाय करायचं आता. बाय कर मामू.
येतो, लवकरच येतो. इकडे जाऊ, ठीक आहे.
ओके ओके म्हण.
Okay done.
Okay done bye.
Done कर मग, बाय कर मग.
ओके डन बाय कर, बाय कर ना.
<laughs> बाय, येतो हं. नको बाय.
बाय.
1 hour later.
बंगला नको गाडी पाहिजे राजा, मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको. अद्दूला टॉवेलची साडी नेसायची होती. ते म्हणे मम्मी मला साडी नेसून दे ना. आणि काय म्हणते, मम्मी मला नको मला म्हणणं, नको मला म्हणणं, म्हणजे तेच हे गाणं आहे ना आपलं मराठी, नको मला नऊवारी साडीचं ते गाणं म्हणायला लावते तोंडाने. अक्षरशः मी तोंडाने म्हणून म्हणून थकून गेले, पण पोरीसाठी मला म्हणावं लागते दिवसातून 1000 वेळा. हां हां, काली बिंदी काली बिंदी काली बिंदी. <laughs> हो बाळा, मला काली बिंदी सॉन्ग म्हणताच नाही येत ग सोनू.
अद्दूचा मामू गेल्यानंतर आहे ना, मी थोडं तुम्हाला थोडंफार दाखवली. तो गेला गावाला तर खूप रडत होती, खूप रडत होती. तिला जायचं होतं त्याच्याबरोबर, खूप रडत होती. मामा जाताना ती बघत नव्हती, म्हणजे बघून रडत होती खूप. मलाच चांगलं वाटत नव्हतं आणि त्यालाही चांगलं वाटत नव्हतं. तो जड मनाने गेला तर, पण असो <laughs> त्याला जाणे गरजेचंच होतं. तर पॉसिबल झालं असतं तोही थांबला असता, पण त्याला जाणे गरजेचंच होतं म्हणून तो गेला. तर आता तिला कसं बसं मी चूप शांत केलं. थोडंसं दूध पिली ती, जास्त काही पिली नाही, पण थोडंसं दूध पिली. आता थोडं ती खेळत आहे.
मम्मी बांधून दे ना. मम्मी बांधून दे.
बांधून देऊ तुला?
बांधून दे.
बर.
कडे भाजी खाते?
खरंच भाजी खाते ना बाळा. मगांपासून कितीदा मला 100दा विचारलीस, आलूची भाजी खाते का, आलूची भाजी खाते, बनवून देऊ का, बनवून देऊ, बनवून देऊ?
आलूची भाजी करून.
हा करून दे ना. खरंच मम्मी खाते ग मी.
खाते?
हो, मला स्ट्रॉंग बनायचं आहे, मी खाते आलूची भाजी.
आलूची भाजी खाते?
हो.
Okay
Okay done, okay done. बघितले किती हुशार आहे माझी ही मम्मी, खूप हुशार आहे.
लागते पण आहे.
लागते रे मग दे मला, तेवढंच तर सगळं माहिती आहे तुला.
लागते.
हा तर दे ना मग मला, दे मला, दे दे ना.
नाही मी कापतो कापतो.
दे ना बाळा. कधी देणार, कधी देणार? चल अंघोळीला चल. हो अंघोळीला चल ना मग. ओ पोपट चला आता. माझी मम्मी माझ्यासाठी भाजी बनवत आहे. मला खूप भूक लागली आहे मम्मी. आधी तू अंघोळ कर मग भाजी बनव, ठीक आहे? चल ना बाळा आंघोळीला चल. चल. तू कुठे आली फिरायला? फिरायला आली. अच्छा.
तर मंडळी, आम्ही जाऊन आलो बाहेर, कारण की मला एक कामासाठी गेले होते मी आणि दुसरंच काम करून आले, कारण की तो काम झालाच नाही. ॲक्च्युली झाला नाही, तिथे गेलोच नाही आम्ही. म्हणजे मला आहे ना सिम थोडं चेंज करायचं आहे, कारण की इथे आहे ना या रूममध्ये नेटवर्कच चालत नाही, कारण की घर सध्या पॅक झालं आहे. या साईडला घर, या साईडला घर, मागे पण घर आणि समोरून जे बांधकाम करून आहे ना समोरचं तुम्हाला दाखवलं तर मी तुम्हाला आलंच असेल थोडंफार आयडिया की पूर्ण थोडं पॅक पॅक आहे. पण एरिया चांगला आहे ना आणि रूमा पण छान मोठे मोठे आहे, म्हणून चेंज वगैरे करत नाही आहोत आम्ही. नाहीतर मध्ये विचार केला होता की चेंज करायचं रूम, पण एरिया छान आहे आणि 2 वर्ष कंप्लीट झाले इथे राहून, सगळे ओळखी पाळखी शेजार पाजार सगळं चांगलं आहे, म्हणून जावंसं वाटत नाही. तर फक्त आहे ना इथे सिम, माझा जो सिम आहे ना इथे नेटवर्कच राहत नाही, तर मला पोर्ट करायचं होतं, दुसरं म्हणजे चेंज करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही बाहेर गेलेलो. पण तो ज्यांना कॉल केला ना त्या दादांना, ते दादा म्हटले की उद्या या. म्हटलं एवढी तयारी वगैरे केली हिने वगैरे, बघा किती छान तयारी केली, स्वेटर घालून माझं भालू, पण तयारी वेस्ट नको जायला <laughs> म्हणून आम्ही थोडंसं चाट खाऊन आलो. हो, काढून देते. तर थोडंसं दहीपुरी आणि शेवपुरी वगैरे खाऊन आलोत आम्ही. आणि हो, आज पुन्हा बाहेर गेलेत. तर अहो गेले बाहेर, कारण की बाहेरून त्यांनी भाजी बनवून आणायला गेले, फिश करी खायची होती त्यांना आज. तर आम्ही घरी आलोत खाऊन वगैरे. आता मला थोडंसं ठेवायचं आहे भात. आता वाजले आहे 7. <laughs> मला थोडंसं ठेवायचं आहे भात, शायरीसारखी झाली हो ना. <laughs> तर आणि हो, सकाळी अधू खूप रडायला लागली, तिचे मामा जात होते ते. तर तुम्ही म्हणत असाल तिच्या मामाचं काय चाललं, 10 वेळ जातो येतो जातो येतो. त्याचा पेपर होता पुन्हा एक, म्हणून तो आलेला. तुम्हाला सांगितलं होतं तो पार्ट टाईम थोडंसं काहीतरी करत आहे जॉब, तर त्याच्यामुळे तो गेला तिकडे. खूप रडायला लागली ती. त्याच्यानंतर तिला कसं बसं शांत केलं, कारण की तिला हिच्यासोबत खेळायला कोणी राहत नाही ना, कोणी आले की जास्तच लगाव लागून जातं. आणि तिचा मामू तर आधी इथेच राहत होता, तर तिला खूप रडू येत होतं. जाताना तिला कसं बसं आवरले. तो गेल्यानंतर कॉल आला होता की किती वेळ रडली वगैरे, त्याचाही तो थोडंसं म्हणजे कठोर मन करूनच गेला. तर असो, असं असतं मामा भाचीचं नातं, सगळ्यांचंच असतं हो ना तसं, कोणाकोणाचं नसतं, कोणाकोणाचं असतं, पण मोस्टली असतंच. तर आता ही बघा इकडे खेळत आहे आणि इकडे खूप थंडी पडली आहे यवतमाळला. कालपासून एवढी भयानक थंडी वाटत आहे ना. हे बघा मी घरात सुद्धा चप्पल घालून आहे आणि तिला बघा सॉक्स घालून दिले आहे. तर खूप थंडी पडली आहे. तुमच्याकडे पडली की नाही थंडी मला कॉमेंटमध्ये, हो बाळा हो, तुमच्याकडे पडली की नाही थंडी मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, जे कोणी नवीन आले असाल चॅनलवर प्लीज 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 त्यांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.